उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा सा मोबाईल नंबर आहे त्यांनी कॉल करावा आणि प्रस्ताव द्यावा आम्ही तयारच आहोत मराठी माणसासाठी महाराष्ट्राच्या हिसा हितासाठी आम्ही कुठलंही पाऊल उचलायला तयार आहोत आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा साहेब दोन तीन वेळा मीडियावर या गोष्टी बोललेल्या आहेत संजय राऊत रोज सकाळी बोलतात त्याला एक सोपा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे तो सोपा पर्याय असा आहे उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे तुम्ही एक कॉल करा राजसाहेब राजसाहेब सांगतो आम्ही करतो आणि मनसे एकत्र येणार आहेत आदित्य ठाकरे देखील या बाबतीत दुजारा दिलेला आहे या बाबतीत आपलं काही राज ठाकरे साहेबांचे काय बोलणं झालंय का मला असं वाटतंय की या सर्व गोष्टींची मी सन्माननीय राजसाहेबांच्या त्या भाषणामुळे झाली होती आणि सन्माननीय राजसाहेब पहिले नेते असे होते की ज्यांनी म्हटलं की आमच्या वादापेक्षा मला महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित महत्त्वाचं आहे सो याची सुरुवात आम्ही केलेली आहे आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडनं अशी कुठली पावलं उचलली जावत असेल तर उद्धवसाहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा मोबाईल नंबर आहे त्यांनी कॉल करावा आणि प्रस्ताव द्यावा आम्ही तयारच आहोत मराठी माणसासाठी महाराष्ट्राच्या हिसा हितासाठी आम्ही कुठलंही पाऊल उचलायला तयार आहोत आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा आदित्य साहेब दोन तीन वेळा मग मीडियावर या गोष्टीत बोललेल्या आहेत संजय राऊत रोज सकाळी बोलतात त्याला एक सोपा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे तो सोपा पर्याय असा आहे की उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे तुम्ही एक कॉल करा राजसाहेब तुम्हाला खात्रीने सांगतो आम्ही राजसाहेबांना नीट ओळखतो की राजसाहेब शंभर कॉल करतो पहिला कॉल ते येऊ द्या तुम्ही जे सतत मीडियावर बोलताय ते प्रत्यक्षात पण उतरू द्या ना, सा ना की फक्त लोकांना लोकांसमोर दाखवण्याचं काम करताय तुम्ही की आम्ही तर करतोय त्यांचा पाठिंबा नाही कारण दोन हजार चौदाचा आणि दोन हजार सतराचा जो आमचा अनुभव आहे तो वाईट आहे त्यावेळेला देखील असा उद्धव साहेबांचा एक कॉल आला आणि साहेबांना म्हटले की मला फसवलं आपण एकत्र येऊया राजसाहेबांनी मोठं मन दाखवलं आणि लगेच हो म्हणतो की शेवटच्या म्हणजे मला चांगलं आठवतं त्यावेळेला आमचे ए बी फॉर्म वाटायचं काम सुरू होतं आणि तात्काळ सन्माननीय राजसाहेबांनी ते एबी फॉर्म वाटायचं काम बंद केलं होतं आणि सांगितलं होतं की जर महाराष्ट्राला आपली गरज असेल महाराष्ट्राला जर आम्ही एक दोघं एकत्र येऊन महाराष्ट्राचं भुण। आम्ही एकत्र यायला तयार आहोत पण त्यावेळेला देखील शेवटच्या क्षणी साहेबांनी फोन उचलणं बंद केलं त्यांच्या नेत्यांनी फोन उचलणं बंद केलं तसा अनुभव आम्हाला पुन्हा येऊ नये त्याच्यामुळे आम्ही आमची पावलं ही जपून टाकतोय जर त्यांचा त्यांची खरंच इच्छा असेल महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी आपण एकत्र यायला पाहिजे उद्धव साहेबांनी आदित्य ठाकरेंनी मात्र दुजोरा दिला या गोष्टीला की कल्याण पासून सुरुवात झालेली आहे चर्चा आणि एकत्र सुरुवात करू उद्धव साहेबांनी एक कॉल राजसाहेबांना करावा